सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आणि खंडणीच्या गुन्ह्याखालील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड या धनंजय मुंडेंच्या राईट हँडला मकोका लागलाच. आज बीडच्या केज न्यायालयात खंडणी प्रकरणाबाबत वाल्मिक कराडला हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी केज न्यायालयानं हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात यापूर्वी सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सुधीर घुले, प्रतीक घुले, कृष्ण आंधळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना मकोका लावण्यात आला होता. मात्र वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला नव्हता. यानंतर बरंच आकाट तांडव झालं. कोणत्याही परिस्थितीत वाल्मिक कराडवर मकोका लावावा अशी मागणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केली होती. आज अखेर वाल्मिक कराडवर मकोका लागलाच. त्यामुळे वाल्मिकचा पाय आणखीनच खोलात जाण्याची शक्यता आहे. आज कोर्टात नेमकं काय घडलं? मकोका लागला म्हणजे वाल्मिक कराडला शिक्षा होऊ शकते काय? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर आज न्यायालयात सुनावणीला सुरुवात होताच तपास अधिकारी अनिल गुजर यांनी वाल्मिक कराडची 10 दिवसांची पोलीस कस्टडी मागितली होती. व्हॉइस सॅम्पल घेतला गेला होता. वाल्मिक कराड याचे 3 मोबाईल जप्त केले आहेत. संपत्ती कोणत्या गुन्ह्यातून कमवली आहे का हे तपासायचे आहे, म्हणून PCR हवाय असं तपास अधिकारी अनिल गुजर म्हणाले. भारतात अथवा भारताबाहेर काही संपत्ती आहे का याचा तपास करायचा आहे असं तपास अधिकारी अनिल गुजर म्हणाले होते. यानंतर वाल्मिक कराड याच्या वकिलानं बाजू घेत म्हटलं की 15 दिवसापासून वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात आहे. आणखीन कोणता तपास बाकी आहे? बँक खात्यांची चौकशी करण्यासाठी आपल्याकडे तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्यासाठी आरोपीची गरज नाही. वाल्मिक कराड याच्यावरील यापूर्वीचे 14 गुन्हे नील झाले आहेत, मग त्या गुन्ह्यांचा तपास का करायचा आहे असा सवाल त्यांनी केला. मात्र दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर वाल्मिक कराडवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार असल्याचं कोर्टानं स्पष्ट केलं. वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्यानंतर आता सीआयडीनं कोर्टात अर्ज दाखल केला आहे. सीआयडीनं खुनाच्या गुन्ह्यासाठी वाल्मिक कराडची चौकशी करायची आहे, त्यासाठी वाल्मिक कराडला ताब्यात द्या अशी विनंती सीआयडीनं केली आहे. वाल्मिक कराड याच्यावर जरी फक्त खंडणीचा गुन्हा दाखल झाला असला तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी हे कराडशी संबंधित आहेत. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा काही संबंध आहे का याचा तपास सीआयडीला करायचा आहे. आरोपी आणि वाल्मिक कराड यांना समोरासमोर बसून चौकशी करण्यात येणार असल्याचं आता सांगितलं जात आहे. खरं तर विष्णू चाटे यानं आधीच पोलिसांना कबुली दिली की वाल्मिक यांनीच माझ्या फोनवरून फोन करून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं. वाल्मिक कराड याचं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालामध्ये हा मोठा खुलासा केलाय. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं धमकी दिल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यानंतरच खुद्द विष्णू चाटे यानेच वाल्मिक कराडनं कंपनी अधिकाऱ्यांशी बातचीत केली असल्याचं कबूल केल्यानं वाल्मिक कराड आणखीनच अडचणीत आला होता. याबाबत तपास यंत्रणेला एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा मिळालं आहे.
सीआयडी या आवाजाचा नमुना तपासणार आहे. हा आवाज वाल्मिकचाच आहे का त्याची खातरजमा करण्यात येणार आहे. हे जर सॅम्पल जुळालं तर कराडच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची दाट शक्यता आहे. मात्र मकोका लागला म्हणजे नेमकं काय झालं आणि वाल्मिक कराडला शिक्षा होऊ शकते का ते एकदा बघूयात. तर मकोका अर्थातच Maharashtra Control of Organised Crime Act असं या कायद्याचा फुल फॉर्म आहे. 1999 मध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा कायदा संमत करण्यात आला होता. संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी या कायद्याची महाराष्ट्राला फार गरज होती. कधी काळी चर्चेत आलेल्या टाडा कायद्याच्या धर्तीवर 24 फेब्रुवारी 1999 ला मकोका कायदा तयार करण्यात आला होता. विशेष म्हणजे मकोका अंतर्गत केलेल्या कारवाईचा खटला विशेष न्यायालयात चालवला जातो. खंडणी, अपहरण, हप्ते वसुली, सुपारी देणं, तस्करी यांसारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपीवर मकोका लागतो. मकोका लावण्यासाठी 2 किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणं आवश्यक असतं. आरोपींवर 10 वर्षामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्यास मकोका लागतो. विशेष म्हणजे गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल असावं लागतं. मकोका कायदा लागल्यावरती आरोपींना जामीन मिळत नाहीये. आरोपींना 5 वर्षाची शिक्षेची तरतूद कायद्यात आहे. 5 वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा कायद्यात आहे. एवढंच नाही तर मकोका कायद्याअंतर्गतच 5 लाखांपर्यंतच्या दंडाची तरतूद सुद्धा आहे. त्यामुळं वाल्मिक कराडला शिक्षा तर होणारच असं एकूण चित्र सध्या तरी दिसतंय. दुसरीकडे वाल्मिक कराड याच्या समर्थकांनी गजबजलेल्या बाजारपेठेत क्षणात बंद पुकारला. काही समर्थकांनी बाजार समितीच्या इमारतीवर चढून आंदोलन केलं. काही समर्थक चौकातील टॉवरवर चढले. समर्थक एवढे आक्रमक झाले होते की रस्त्यावर टायर जाळून त्यांनी फेकून दिले. तसंच एसटी बसला टार्गेट करत त्याच्या काचा देखील फोडण्यात आल्या होत्या. यातच एका महिलेनं अंगावर ज्वलनशील तेल ओतून घेतलं. त्यामुळं पोलीस प्रशासनावर ताण येऊन गोंधळ उडाला होता. वाल्मिक कराड याच्या समर्थकांच्या आक्रमकपणामुळं परळीत अनेक भागात अस्थिरतेची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनावर ताण येऊन गोंधळ निर्माण झाला आहे. ही परिस्थिती हाताळण्यासाठी परळीत अनेक भागात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला शिक्षा होऊ शकते का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.